श्री स्वामी समर्थ. आज बुधवार एकतीस जुलै दोन हजार चोवीस. आज कामिका एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान मर्तबाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी देखील आज दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल, त्यामुळे काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. आज तुम्हाला व्यवसाय कामानिमित्त प्रवास घडण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. अतिविश्वास कुणावरही ठेवू नये. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगाव्यात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कौटुंबिक सौख्यही तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कौटुंबिक सौख्य तुम्हाला लाभेल. व्यवसाय, नोकरीमध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.